उजनीतून सोडण्यात आलेला 1.25 लाखाचा विसर्ग हा महापुराचे संकेत देत असणारा विसर्ग असल्याचे आता आपणाला दिसत आहे. कारण दौंडमधून येणारा उजनीमध्ये विसर्ग हा 2 लाखाच्या पुढे आहे. त्यामुळे भीमा नदीपात्रामध्ये सध्या 1.25 लाखाचा विसर्ग सुरू आहे. त्यामधूनच वीरमधून 20 हजाराचा विसर्गही भीमा पात्रात येत असल्यामुळे भीमा नदी आता 1.5 लाख क्युसेसने वाहणार आहे. त्यामुळे आता महापुराचा धोका अटळ आहे. खबरदारीचा उपायमधून पंढरपूरमधील काही झोपडपट्टी येथील नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. त्याच धर्तीवर ग्रामीण भागातही शासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. वाड्या वस्तीवरील लोकांना स्थलांतरित करण्याचे काम प्रशासनाकडून केले जात आहे. त्यामुळे आता मात्र भीमा नदीला महापुराचा धोका संभवत असल्याचे दिसत आहे. चळे येथील स्मशानभूमीत पाणी आले असून शेतकऱ्यांच्या पिकामध्येही पाणी गेल्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे आपण पाहत आहात. हे दृश्य आहे चळे येथील.